तर नमस्कार मित्रांनो, आकाश सूर्यवंशी या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, मी मागच्या रविवारच्या जवळ बाजारामध्ये गेलो होतो, तर तिथं एक मला सर भेटले होते. त्यांच्यापाशी शेळीपालन शेळीपालन केलेलं आहे मित्रांनो. तर तिथं कोणा शेळी तुम्ही खरेदी करतात आणि विक्री पण करतात. तर कोणाला कोणाला शेळी पाहिजे असेल तर तुम्ही नंबर दिला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. मित्रांनो, सरांचं गाव आहे कराळे डिग्रस म्हणून एक गाव आहे मित्रांनो. त्या गावी शेळ्या सिरोही जातीच्या, बिट्टल जातीच्या शेळ्या भेटतील तुम्हाला. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, तर संपूर्ण तुम्ही व्हिडिओ पहा. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, व्यापाऱ्याच्या पण शेळ्या आलेल्या आहेत, शेतकऱ्याच्या पण शेळ्या आलेल्या आहेत मित्रांनो.
अरे का फार गेले
काय सांगले बकऱ्याची किंमत
बकऱ्याची?
काका? साडे पंधरा का?
साडे सतरा.
साडे साडेसतरा का?
आपलं चॅनल कोणतं आहे?
माझ्या चॅनल आकाश सुरू. तुमची शेळी पालन आहे का?
हा, त्या शेळी आणली नाही बोलली
हां, काय सांगली याची किंमत म्हणली?
साडे सतरा.
साडेसतरा. किती किती वर्षाचा आहे?
हे बरेच झालं नाही अजून.
झालं नाही का?
पोळ्याला होते बरे.
मग तुमच्या तुमचं शेळी पालन आहे का?
हा,
हां, तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
त्र्याण्णव पंचवीस ऐंशी एकावन्न सत्तावीस.
हां, कोण गा गाव कोणतं तुमचं?
डिग्रस कराळे, हिंगोली जिल्हा.
हिंगोली जिल्ह्यामध्ये येते का? तर ह्या क्वालिटीमध्ये शेळ्या भेटतात ना? तर मित्रांनो, क्वालिटी पाहू शकता शेळ्याची, शेळी पालन आहे काकायचं. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. हिची काय सांग किंमत सांगली?
एकतीस हजार.
एकतीस हजार का? गाभण आहे का? किती वितान आहे?
हा, ते दोन अडीच महिन्याची गाभण आहे.
दोन अडीच महिन्याचं गाभण आहे.
एकलीचे सांगते.
हिची पाट आहे का? हिची पाट आहे का ही?
पंचेचाळीस सांगा.
मित्रांनो, तिचीच पाट आहे. क्वालिटी पाहू शकता तुम्ही. कमी रमी होईल ना किमतीमध्ये थोडं? तर कोणाला दहा पंधरा शेळ्या पाहिजे ते भेट भेटतात ना? भेटतील मित्रांनो. तिची तिची काय किंमत सांगली?
हिची अठ्ठावीस.
अठ्ठावीस हजार का? गाभण आहे का? गाभण आहे मित्रांनो, क्वालिटी पाहू शकता. तर तुम्ही किलो विकता का डायरेक्ट नगनच? नगनच का? तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर द्यायला एकदा नंबर सांगा पुन्हा तुमचा.
त्र्याण्णव पंचवीस ऐंशी एकावन्न सत्तावीस.
तर मित्रांनो, पाटीची क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे. या क्वालिटीमध्ये कोणाला शेळी पाळण्यासाठी पाटी पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. कोण्या कोण्या जाती शेळ्या भेटतात काका तुमच्यापाशी? कोण्या कोण्या जाती शेळ्या भेटतात?
आमच्याकडे बिटले येतात, म्हणजे का आम्ही व्यापारी आहेत.
हां, व्यापारी आहे का?
हा, आधी कॉन्टॅक्ट आम्ही एखादा
ठीक ठीक. क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे. कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही संपर्क साधू शकता, नंबर दिलेला आहे. जवळ बाजार आहे मित्रांनो.